नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता आठवीच्या इतिहास आणि नागरिकशास्त्र या पाठ्यपुस्तकामधील विषय इतिहास यातील धडा सातवा असहकार चळवळ याचा स्वाध्याय पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा. प्रश्न एक, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. पहिलं विधान पाहूया. गांधीजींनी आपल्या कार्याची सुरुवात डॉट डॉट या देशातून केली. आणि याचं उत्तर आहे गांधीजींनी आपल्या कार्याची सुरुवात दक्षिण आफ्रिका या देशातून केली. उत्तर आहे क, दक्षिण आफ्रिका. प्रश्न दुसरा, शेतकऱ्यांनी डॉट डॉट जिल्ह्यात साराबंदीची चळवळ सुरू केली. आणि याचं उत्तर आहे शेतकऱ्यांनी खेडा जिल्ह्यात साराबंदीची चळवळ सुरू केली. ऑप्शन ब बरोबर आहे, खेडा जिल्हा. तिसरा आहे जालियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून रवींद्रनाथ टागोरांनी सरकारने दिलेल्या डॉट डॉट या किताबाचा त्याग केला. आणि याचं उत्तर आहे जालियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून रवींद्रनाथ टागोरांनी सरकारने दिलेल्या सर या किताबाचा त्याग केला. ऑप्शन ब सर हे बरोबर आहे. प्रश्न दुसरा, पुढील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहायचे. पहिला प्रश्न आहे, दक्षिण आफ्रिकेत कृष्णवर्णीयांवर एकोणीसशे सहाच्या आदेशान्वये कोणती बंधने घातली गेली? आणि याचं उत्तर आहे दक्षिण आफ्रिकेत कृष्णवर्णीयांवर एकोणीसशे सहाच्या आदेशान्वये ओळखपत्रे बाळगणे सक्तीचे केले आणि त्यांच्या स्वातंत्र्यावर बंधने घातली गेली. दुसरा प्रश्न आहे, गांधीजींनी भारतात पहिला सत्याग्रह कोठे केला? आणि याचं उत्तर आहे चंपारण्य येथे गांधीजींनी भारतात पहिला सत्याग्रह केला. तिसरा प्रश्न आहे, जालियनवाला बागेत गोळीबाराचा आदेश देणारा अधिकारी कोण होता? आणि याचं उत्तर आहे जालियनवाला बागेत गोळीबाराचा आदेश देणारा अधिकारी जनरल डायर हा होता. प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नांची उत्तरे पंचवीस ते तीस शब्दात लिहायचे. पहिला प्रश्न पहा, सत्याग्रहाचे तत्त्वज्ञान स्पष्ट करा. आणि याचं उत्तर आहे एक, सत्याग्रह म्हणजे सत्याचा न्यायाचा आग्रह धरणे. दुसरा पॉईंट आहे, अन्याय करणाऱ्या व्यक्तीला संयमाने व अहिंसेच्या मार्गाने सत्य व न्याय याची जाणीव करून देणे व तिचे मतपरिवर्तन करणे हे सत्याग्रहाचे उद्दिष्ट होते. तिसरा पॉईंट आहे, सत्याग्रह करणाऱ्या व्यक्तीने हिंसा व असत्य यांचा वापर करता कामा नये. चौथा पॉईंट आहे, अन्यायी व्यक्तीचे मतपरिवर्तन अहिंसक आणि सत्याच्या मार्गाने करायचे. सत्याग्रहाचे हे नवीन तत्त्वज्ञान गांधीजींनी भारतीय स्वातंत्र्य लढ्यात रुजवले. अशा प्रकारे आपण सत्याग्रहाचे तत्त्वज्ञान स्पष्ट करू शकतो. पुढचा प्रश्न आहे, स्वराज्य पक्षाची स्थापना का करण्यात आली? आणि याचं उत्तर आहे पॉईंट एक, असहकार चळवळीमध्ये विधिमंडळाच्या निवडणुकांवर बहिष्कार टाकण्यात आला होता. दुसरा पॉईंट आहे, चौराचौरी घटनेनंतर गांधीजींनी असहकार चळवळ स्थगित केली होती.
तिसरा पॉईंट आहे, अशा स्थितीमध्ये सरकारची अडवणूक करण्यासाठी निवडणुका लढवून कायदेमंडळात प्रवेश करण्याची कल्पना मोतीलाल नेहरू, चित्तरंजन दास आदी नेत्यांनी मांडली. चौथा पॉईंट आहे, सरकारच्या अन्याय धोरणांना विधिमंडळामध्ये प्रखर विरोध करण्याच्या उद्देशाने या नेत्यांनी एकोणीसशे बावीसमध्ये राष्ट्रीय सभेच्या अंतर्गत स्वराज्य पक्षाची स्थापना केली. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहू शकतो. प्रश्न चार पहा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करायचे. पहिला प्रश्न आहे, रौलट कायद्याला भारतीय जनतेने विरोध का केला याचं कारण सांगायचं आहे. उत्तर आहे पॉईंट एक, पहिल्या महायुद्धाच्या भारतावरही मोठ्या प्रमाणात परिणाम झाला. यामुळे भारतीयांच्या मनात ब्रिटिश शासनाविरुद्ध निर्माण झालेला असंतोष दडपण्यासाठी व त्यासंबंधी उपाययोजना सुचवण्यासाठी रौलट कायदा संमत करण्यात आला. दुसरा पॉईंट आहे, या कायद्याने कोणत्याही भारतीयाला विना चौकशी अटक करण्याचा अधिकार सरकारला दिला. तिसरा पॉईंट आहे, तसेच न्यायालयात खटला न भरता तुरुंगात डांबण्याचा अधिकार सरकारला देण्यात आला. चौथा पॉईंट आहे, दिलेल्या शिक्षेविरुद्ध अपील करण्यास मनाई या कायद्याने करण्यात आली. रौलट कायद्यातील या जुलमी तरतुदीमुळे या कायद्याला ज भारतीय जनतेने काय केलेला होता? विरोध केलेला होता. तर असं याचं उत्तर आहे. प्रश्न दुसरा, गांधीजींनी असहकार चळवळ स्थगित केली याचं कारण सांगायचं आहे. आणि याचं उत्तर आहे, गांधीजींनी असहकार चळवळ स्थगित केली कारण पॉईंट एक, असहकार चळवळ आटोक्यात आणण्यासाठी सरकारने दडपशाही सुरू केली. दुसरा पॉईंट आहे, उत्तर प्रदेशातील गोरखपूर जिल्ह्यात चौरी चौरा येथे फेब्रुवारी एकोणीसशे बावीसमध्ये शांततापूर्ण मिरवणुकीवर पोलिसांनी गोळीबार केला. तिसरा पॉईंट आहे, त्यामुळे संतप्त झालेल्या जमावाने पोलीस चौकीला आग लावली. चौथा पॉईंट आहे, यात एका पोलीस अधिकाऱ्यासह बावीस पोलीस ठार झाले. आणि पाचवा पॉईंट आहे, या घटनेमुळे गांधीजी व्यथित झाले आणि बारा फेब्रुवारी एकोणीसशे बावीस रोजी गांधीजींनी असहकार चळवळ स्थगित केली. तर असे याचं उत्तर आहे. तिसरा प्रश्न, भारतीयांनी सायमन कमिशनवर बहिष्कार का घातला याचं उत्तर द्यायचं आहे. आणि उत्तर आहे, भारतीयांनी सायमन कमिशनवर बहिष्कार घातला कारण पॉईंट एक, एकोणीसशे एकोणीसच्या मॉन्टेग्यू चेम्सफर्ड कायद्याने दिलेल्या सुधारणा असमाधानकारक होत्या. दुसरा पॉईंट आहे, त्यामुळे भारतीय जनतेत असंतोष होता. तिसरा पॉईंट आहे, या पार्श्वभूमीवर इंग्रज सरकारने एकोणीसशे सत्तावीसमध्ये सर जॉन सायमन यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिशन नियुक्त केले. चौथा पॉईंट आहे, या सात समित सदस्यीय कमिशनमध्ये एकही भारतीय सदस्य नव्हता, म्हणून भारतातील राजकीय पक्षांनी सायमन कमिशनवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला. असे या प्रश्नाचं उत्तर आहे.
चौथा आणि शेवटचा, भारतात खिलाफत चळवळ सुरू करण्यात आली याचं कारण सांगायचं आहे आणि याचं उत्तर आहे एक, तुर्कस्तानचा सुलतान जगभरातील मुस्लिमांचा खलिफा म्हणून धर्मप्रमुख होता. दुसरा पॉईंट आहे, पहिल्या महायुद्धात तुर्कस्तान इंग्लंडच्या विरोधी गटात होते. तिसरा पॉईंट आहे, युद्धात भारतीय मुस्लिमांचे सहकार्य मिळवण्यासाठी युद्ध समाप्तीनंतर खलिफाच्या साम्राज्यास धक्का लावण्यात येणार नाही असे आश्वासन इंग्लंडच्या प्रधानमंत्र्यांनी दिले. चौथा पॉईंट आहे, पण युद्ध समाप्तीनंतर इंग्लंडने हे आश्वासन पाळले नाही, त्यामुळे मुस्लिमांमध्ये संतापाची लाट उसळली. पाचवा पॉईंट आहे, खलिफाला पाठिंबा देण्यासाठी भारतीय मुस्लिमांनी जी चळवळ सुरू केली तिला खिलाफत चळवळ असे म्हणतात. तर धन्यवाद मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण इयत्ता आठवीच्या इतिहासाच्या पाठ्यपुस्तकातील धडा सातवा असहकार चळवळ याचा स्वाध्याय पाहिलेला आहे. जर तुम्हाला असेच स्वाध्याय पुढेही पाहायचे असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.